नमस्कार मैत्रिणींनो, आज चालले मी प्रियांकाच्या घरी आणि आता सगळं आवरले आणि पुन्हा गाडीने जायचं होतं, पण आम्ही आता संगमनेरवरूनच जातो. म्हणजे ताईच्या घरी गा ताईच्या घरी जाणार आहे सुरेखाच्या, आणि तिथून तसंच आम्ही पुन्हा गाडीने जाणार आहे. आणि आता सगळं आवरले. तर एक आम्ही आता जेवण करण्यासाठी थांबलोय. बसमध्ये बसलोय आम्ही, चाललोय आता प्रियांकाच्या घरी. प्रियांकाचा आत्ताच फोन आला होता. तर आम्ही आता आलोय चाकणमध्ये. तर आता आम्ही चाकणमधून पुढं चाललोय. तर इथंच गर्दीमध्ये ना हे काकाचा मोबाईल चोरीला गेलाय आणि कोणीच कबूल होत नाही. ह्या गर्दीमध्ये लोकांनी कोणी मोबाईल चोरलाय, मोबाईल चोरलाय तर खिशातून काढून घेतला, गाडीमध्येच काढून घेतला, तर कोणी कबूल करत नाही. एवढी गर्दी. तर भोसरीमध्ये येईपर्यंत आम्हाला तीन वाजले आमच्या गावावरून. भरपूर लांब आहे. तर आता इथं आम्ही ना भोसरीमध्ये आलोय. तर मी आत्ताच प्रियांकाच्या घरी आले. प्रियांका बनवती आमच्यासाठी चहा आणि प्रियांकाने ॲटो पण आम्हाला ऑनलाईन बुक करून दिलती.
बुक करून दिली ती.
मग आम्ही डायरेक्ट प्रियांकाच्या इथं येऊन उतरलो आणि पहिल्यांदाच आम्ही आलोय, तर तिला खूप आनंद झाला.
हा,
आणि
म्हणजे पहिल्यांदा मम्मी आधी येऊन गेली, पण पप्पा ते बसने पहिल्यांदाच आले.
येऊन गेले होते, पहिल्यांदाच आलो.
त्यांना माहित नव्हतं ना डायरेक्ट रस्ता म्हणून.
हा, आणि माझी प्रियांका म्हणते तू कधीच येत नाही, कधीच येत नाही आमच्या घरी, कधीच येत नाही.
हा हा,
म्हणून थांब येते चाल.
मला सारखं सपना का जाते इकडं पण ये.
आता महिनाभर राहणार बरं का दीदी आम्ही, एक महिना.
मग महिना बरोबर वाट बघत होता आम्ही ती
तर इकडे शिव मस्त मला खेळणी दाखवतोय, आजी हे माझ्याकडं, ते माझ्याकडं. आणि शिवची खेळणी बघा एवढ्या गच भरेल खेळणी.
सकाळपासून वाट बघ. काय
आणि काही फेकून दिला शिवने. शिवला लय खेळणीचा उद्योग आहे, गाड्या बिड्या घ्यायचं. आणि इकडं प्रियांकाने ठेवलाय चहा मस्त. आता इथं चहा.
उकळतोय.
हम्म.
मम्मीला चांगला उकळेल चहा लागतो.
काही नाही ग तसं माझं, मीच केला असता चहा, पण तू कशाला करीत बसली?
तू थकली आहे आता.
तरी माझी तेवढी एनर्जी आहे प्रियांका.
आताच आमचा विषय झाला दोघींचा.
मी आत्ता आले आले चहाला बी लागले असते.
मम्मी आमच्यापेक्षा म्हणला मम्मीला आमच्यापेक्षा जास्त एनर्जी पण आहे आणि चपळ पण आहे आणि आमच्यापेक्षा हुशार बी आहे.
मी लगेच आले आले लगेच चहा बनवला. आई, शिवची गाडी पडली.
म्हणलं म्हणलं मम्मीला रिक्षा कळेल का नाही. सपना म्हणे मम्मीचं नको टेन्शन घेऊ, मम्मी जळगावला एकटी
हा, ज इकड इकडे तरी सोपं आहे, जळगावला किती अवघड आहे.
हा हा ना.
हा,
मला
तर आता इथं प्रियांकाने काढले भजे.
भजे पप्पासाठी खास, म्हणजे मम्मीसाठी पण, पण पप्पाला भजे आवडतात.
तिच्या पप्पाला लय भजे आवडत्या. माझं काही नाही, मला मटकी आणि भाकरीच आवडते, भजे एवढे नाही आवडत.
गिलक्याची भजी.
हम्म, गिलक्याची भजी काढली बघा, खूप छान. तर मला ना दीदी भाकरीच करून देत नव्हती, पण मलाच बसून जमत नाही, मग मी काय करू?
मी मम्मीला म्हणले नको नको, पण ऐकायनाच मम्मी.
ती म्हणते मम्मी मी तुला आरामाला बोलून म्हणलं नको नको, तूच आराम कर.
मम्मी मला घ्यावाची म्हणते मी तुला आज आराम देणार म्हणलं, तुझा आराम कर,
हा, मीच तुला आराम द्यायसा द्यायसाठी आले.
तुझा आराम कर म्हणलं.
नाही, मला काहीच गरज नाही आरामाची. मग तिला म्हणलं मी करते भाकरी, तू नको टेन्शन घेऊ. नाही नाही मम्मी तू बस तू बस म्हणलं, नाही मी करणारच भाकरी. <laughs> आता इथं आमचा शिव कसा मस्त टीव्ही बघतोय. कार्टून आवडतं ना? आ शिवांश, ए शिवांश, शिवांश शाळेत जायचं ना आता? हा, शाळेत जायचं ना? तुला आता कुठं जायचंय सांग बरं, कुठं जायचं? हम्म, बोल ना पटापटा, कुठं जायचं, कुठं जायचं सांग.
पेपर पाहायला जायचंय
पेपर पाहायला जायचंय ना? आणि तिथून आले आपल्याला कुठं जायचं?
देवीला, देव बाप्पा करायला.
हम्म, एकविरा देवीला जायचं ना? हम्म, एकविरा देवीला जायचं ना आपल्याला? हम्म, तू गाड तू वर चढशील ना?
आणि आता तसं लय बोलतो आणि कॅमेरा चालू केला.
चढशील ना वर? हम्म, पायरी चढशील? मग आजीला उचलून घ्यायला लावशील का पप्पाला? कोणाला कोणाला? लय छान आहे ग लेकरू.
हो, त्याचं
हम्म, काय आवडतं तुला? काय आवडतं तुला? काय घ्यायचं? हम्म, काय घ्यायचं?
कुकले.
कुरकुरे. अजून काय घ्यायचं सांग बरं. लस्सी. हम्म, सांग बरं काय. खोकला येतो? औषध पिला? हम्म, कुरकुरेनेच आलं वाटतं शिव खोकला. हा, कुरकुरेनेच आला ना?
हा हा टाक.
जाऊ. टाकू का?
शो काय आहे सगळं? अयो, याने बघ आजी कसं पाडून दिलं. आजी, त्या फ्रूट आणलेल्या कुठं ठेवल्या ग? ते फ्रूट आणलेले अं, विराला घेऊन जाते का परत?
नाही बाई, माझ्या शिवचे.
शिवला आणल्या होत्या का?
हा
मम्मी, तुम्ही कधी जाणार आहे ग?
आता जायचं आम्हाला.
आत्ता लगेच?
हा.
आजच्या दिवस थांबले असते.
नको, आता जाऊ ना.
शिवला विचार.
शिव, ए शिवांश,
शिव म्हणला तर जा, शिव म्हणला थांब तर थांबा.
शिव जाऊ का आता? शिव आता जाऊ? ए शिवांश, शिव.
बाबांनी काय लावलं रे?
हे असं मेडिकल आहे तुझं.
काय लावलं ग?
आता दोन दिवस झाले, जत्रा झाली पौर्णिमाला.
नाचून दाखव त्या गाण्यावर.
हा.
नाचून दाखव ना त्याच्यावर.
हे बाय कसं देवीला देवीच्या बाय डोक्यावर.
खाली खायची पोरं खाली सांडू नका. एकाच जागी बसून खायची. इथून बसा खाली.
ए शिवांश, शिवांश, ए शिव, शिव, तुला यायचं माझ्या बरोबर लग्नाला? इकडे चल. पळून गेला ना. तर आता आवरते, सगळे उठले आता. तर इथं चहा उकळला, चहा पिते. तर आताच माझी आंघोळ झाली आणि मी आता इथं चहा पिणार आहे. चहा ठेवलाय. काल आम्ही देवीला गेलो होतो, काल देवीला गेलो होतो आणि आज लग्नाला जायचं आहे. तर आता लग्नाला जायचं आहे, तर मग लवकर उठले, आंघोळ वगैरे केली. प्रियांका ते पण उठले आणि माझी आंघोळ वगैरे झाली. आता मी इथं चहा ठेवलाय, चहा ठेवला, आता चहा पिणार. मग थोडंसं क शिवचं आवरून देणार आहे. शिव, तर इथं आमचा शिव चहा बनवणार आहे, है ना शिव?
बसा. आणि मी चहा पिते. मम्मीने बनवेल आणि शिव ते स्वतःच चहा बनवणार स्वतःसाठी. बाबासाठी बनवणार तो चहा.
कुठं?
त्या काय त्याच्यातच ना. हा, टाक.
हम्म, हुशार.
उशीर झाला शिवतो आता.
चहा पावडर संपेल त्याच्यातली, आणावं लागेल.
आहे ना, तेवढंच टाकून.
आहे का चहा पावडर? आहे आहे आहे.
नाही का, एवढं किती चहा पावडर येते.
हम्म.
पप्पाने आणली का?
हा, पप्पाने आणली काल.
कसे काढू?
कशी काढायची त्याला दे ग काढून.
थोडी झाली.
थांब, मामा देईल तुला काढून. तर शिवला चहा बनवायचा होता, आम्ही बनवला होता, पण शिवला आहे ना दुसरा.
ए, थोडीच टाक, थोडीच टाक, लय झाले, लय झाले.
आजी, मामा येणार आहे.
अ? आज का?
हा.
मग बरं आहे, मज्जा आहे मग तुमची. हा, बाश आता शिव, बाश. हा, आता झाकण लावा. अरे वा, शिवला हुशार आहे, कशा चहा बनवतो.
साखर टाकली ना आता?
हा, साखर टाकली.
आता ठेवते हा गॅसवर.
तिथंच डिंगल मामा.
हा, दे. आता उकळला का मग शिवला देईल ना, का बाबाला द्यायचा तो चहा?
कोणाला द्यायचा तो चहा?
मला.
शिवला द्यायचा, शिवला.
एक मला.
हम्म. हा,
तुला त्याच्या
ही
तुला.
याच्यात.
माझी आहे.
हा, याच्यात टाकणार बरं का शिव.
हा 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 हा, शिवला येतो बाई चहा टाक बनवता.
माझी आहे. ही माझी आहे.
हा हा. हम्म.
एक दाखव समाज.
हा.
हा.
शिव, तुला चहा पण बनवते, तुम्हाला बनवला असता ना मागाशी, मग मला काय माहिती. दुपारी तूच बनव माझ्या वाट्याचा चहा. हा शिवांश,
चल, तुम्हाला मला बनवते.
शिवांश, ए शिव, इकडे. थंडी नाही वाजत का?
मग टाकते हा.
झाला शिवचा चहा. अरे बापरे.
पहिलं बसून पाहिजे मामा.
बेडवर बसून प्यायचं आम्हाला.